कबड्डीसाठी मुलींचे संघ तयार राहायचा आहे. आता कवठेमहांकाळ आणि आटपाडी चालू होता सामना मुलांचा.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं क्रीडा संकुलमध्ये आयोजित केलेल्या krida spardha मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेत जिल्हा औद्योगिक प्रशिक्षण महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्याचबरोबर त्यांचा बौद्धिक विकास व्हावा याकरिता व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा क्रीडा संकुल मिरज इथं दिनांक तेवीस आणि चोवीस जानेवारी रोजी या स्पर्धा पार पडल्या. यामध्ये kabbadi, kho kho, धावणे, valibol, क्रिकेट, बुद्धिबळ, टेबल टेनिस इत्यादी क्रीडा प्रकारांचा समावेश होता. जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी एम डी जोशी आणि उपप्राचार्य व्ही बी देशपांडे यांच्या उपस्थितीत या स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आलं. या स्पर्धेत इस्लामपूर, शिराळा, तासगाव, कवठेमहांकाळ, जत, विटा, आटपाडी, कडेगाव यासह जिल्ह्यातील औद्योगिक प्रशिक्षण महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. valibol क्रीडा स्पर्धेतील सामन्यांमध्ये अत्यंत चुरशीच्या स्पर्धा होऊन sangali औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. यासाठी संस्थेतील हेड क्लार्क शहाजी पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ऑफिस प्रमुख एन डी पाटील, गट निदेशक संजय आनंदे, गट निदेशक अशोकराव शेंडगे, M A Patil, Z I Chougule, salary संचालक तुकाराम कदम, जे व्ही जाधव, सतीश देवकारे, सतीश यादव, रामचंद्र मोहिते आदींनी प्रयत्न केले.
कबड्डीसाठी मुलींचे संघ तयार राहायचा आहे. आता कवठेमहांकाळ आणि आटपाडी चालू होता सामना मुलांचा.